राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तसेच परशुराम विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बदलापूर पश्चिम बेलवली परिसरातील स्वप्नभूषण बंगला ते फातिमा हायस्कूल रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रियांका दामले तसेच शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आले. आशिष दामले यांच्या सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम राबविण्यात आला असल्याचे भूषण कराळे यांनी म्हटले आहे. येत्या 7-8 दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार असल्याचेही यावेळी प्रभाकर पाटील यांनी सांगितले. आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने विविध उपक्रम राबविण्यात येतात. यामध्ये महिलांसाठी स्वयंरोजगार तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम, सर्वसामान्य नागरिकांना अल्पदरात भोजन व्यवस्था अशा प्रकारचे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी नेहमीच जपली जाते. याच अनुषंगाने आशिष दामले यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना या परिसरात नागरिकांच्या सोयीसाठी हा रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
फातिमा शाळेच्या अंतर्गत हा स्वप्नभूषण बंगल्याच्या अंतर्गत हा रस्ता आहे, ज्याचं कॉन्क्रिटीकरणचं आत्ताच काम सध्या आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला वाटतं एक आठवड्याच्या आतच ह्याचं काम सुरू करण्याचं आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोलणं तसं झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्यायचं की ज्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना फारसं वाहतुकीचा त्रास होता कामा नये आणि चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे की जेणेकरून वारंवार परत रस्त्यांची कामं निघाली नाही पाहिजेत. आज कॅप्टन आशिष दामले यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्हा सगळ्याच महिलांकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा जो समाजकारणाचा वसा आहे तो आम्ही सगळे कार्यकर्ते कुठेतरी आजच्या दिवस वेगवेगळ्या प्रभागांमध्ये समाजकार्य उपक्रम राबवून त्यांना एक छोटं वाढदिवसाचं गिफ्ट देऊ पाहतो आणि कुठेतरी आम्ही सगळ्यांनीच हे ठरवलं आहे की हा जो समाजकारणाचा त्यांचा वसा आहे तो पुढे कंटिन्यू ठेवत राहायचा.
सर्वप्रथम मी आशिष दामले यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आज बदलापूर शहरामध्ये बऱ्याचशा वार्डामध्ये आज विविध कार्यक्रम आम्ही आता राबवले आहेत. आताच आपण मगाशी तुम्ही तिथं होता, तिथं आम्ही रामले यांच्यामार्फत वार्ड क्रमांक 7मध्ये जवळजवळ 800 विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केले आणि आता हे स्वप्नभूषण बंगला ते फातिमा रोडपर्यंत रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण असे विविध भूमिपूजन वगैरे असे चांगले चांगले उपक्रम आम्ही आज वाढदिवसानिमित्ताने दामलेंच्या आज कार्यक्रम करत आहोत. आणि सर्वप्रथम मी आज या कॉन्ट्रॅक्टरना मी एक अशी विनंती करतो, हा रस्ता लवकरात लवकर जेणेकरून दिवाळीच्या आत हा रस्ता झाला पाहिजे याची मी कॉन्ट्रॅक्टरला एक सांगू इच्छितो. आणि कारण येणाऱ्या निवडणुकीत आम्ही फक्त राष्ट्रवादी पक्ष असा एकच आहे जिथे राजकारण किंवा असं समाजकारणच फक्त जास्त, समाजाचं काम जास्त कसं होईल आणि गरजू लोकांना कशी आमच्या पक्षामार्फत मदत होईल आणि जे दादांची शिकवण आहे सर्वांनी आपण सर्व कार्यकर्त्यांनी जेणेकरून कुठेही कोणाच्याबद्दल वाईट न बोलणे अशी दादांनी आता गेल्या 2-4 दिवसापूर्वी तुमच्या टीव्हीच्या मार्फत असे एक सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, सर्व आम्ही तसे त्याच्याही पालनही करतोय. आणि आमचा कार्यकर्ता 100% मध्ये 80% राजकारण आणि 20% राजकारण, 80% समाजकारण हाच उद्देश ठेवून आम्ही राष्ट्रवादी पक्ष पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.